नमस्कार. Navaratri पूजनाबद्दल पुराणांमध्ये आपल्याला माहिती आलेली दिसून येते. याबद्दल व्यासजी सांगतात, sharad ऋतूतील Navaratri त देवीची विशेष पूजा करावी. त्याचप्रमाणे vasant rutu तील Navaratri त देखील देवीची प्रेमाने पूजा करावी. सर्व प्राणीमात्रांसाठी शरद आणि vasant rutu या दोन ऋतूंना यमदंष्ट्र असे म्हणतात. हे दोन ऋतू मनुष्यजीवांना अत्यंत क्लेशदायक आहे. त्यांच्या प्रभावाखाली अनेक प्राणी जीव गमावतात. म्हणून जेव्हा हे ऋतू येतात तेव्हा पंडितांनी चंडीदेवीची पूजेत मग्न असावे असे त्यांनी सांगितले आहे. ही पूजा chaitra आणि ashwin या पवित्र महिन्यात भक्तिभावाने करावी. देवीपूजनासाठी उत्तमात उत्तम असे साहित्य अमावस्येच्या दिवशीच गोळा करून घ्यावे. त्या दिवशी एकदाच हविष्यान्न खावे. सपाट जमिनीवर mandap बांधावा. mandap 16 हातांच्या अंतरावर बांधावा. mandap खांब हा ध्वजांनी सजवावा. पांढऱ्या मातीचा आणि शेणाचा लेप करावा. यानंतर मंडपाच्या मध्यभागी स्वच्छ सपाट वेदी बनवावी. ती वेदी 4 हात लांब व 1 हात उंच असावी. देवी भगवतीची पूजा करण्यासाठी ते सर्वोत्तम आसन आहे. सुंदर बंधनवार आणि चांदण्यांनी तिला सजवावे. त्याच रात्री ब्राह्मणांना आमंत्रित करावे. ते ब्राह्मण देवीच्या रहस्यांनी पारंगत असावे. सद्गुणी, आत्मसंयमी आणि वेदांमध्ये पारंगत असावे. प्रतिपदेच्या दिवशी सकाळी समुद्र, नदी, तलाव, विहीर किंवा घरी विधिवत स्नान करावे. सकाळची दिनचर्या आधी पूर्ण करावी. यानंतर ब्राह्मण निवडावा. ब्राह्मणांची अर्घ्य आणि आचमनाने पूजा करावी. तुमच्या क्षमतेनुसार कपडे आणि दागिने इत्यादी द्यावे. देवी पाठ करण्यासाठी 9, 3 किंवा 1 ब्राह्मणांचे वरण केले पाहिजे. एक ब्राह्मण असेल तर तो शांतिपूर्वक पारायण करणारा असला पाहिजे. वैदिक विधीने स्वस्तिवाचन केले पाहिजे. वेदीवर रेशमी वस्त्र आच्छादित करून सिंहासन स्थापित करावे. भगवती जगदंबेच्या मूर्तीचे आगमन करावे. देवी भगवतीचे 4 हात आणि त्यामध्ये शस्त्रे असावीत. भगवती मौल्यवान रत्नजडित दागिन्यांनी सजलेली असावी. गळ्यामध्ये मोत्याचा हार लटकत असावा. ती सर्व चांगल्या गुणांनी युक्त आणि दैवी वस्त्रे परिधान केलेली कोमल देवी असावी. शुभ भगवती सिंहासनावर विराजमान आहे आणि तिचे हात शंख, चक्र, गदा आणि कमळांनी सजलेले आहे. किंवा अष्टभुजा भगवती सनातनाचीही प्रतिष्ठा करण्याची परंपरा आहे. देवी भगवतीची मूर्ती नसताना पूजेसाठी पाटीवर नवार्ण मंत्र असलेले यंत्र बसवावे. जवळच कलश स्थापित करावा. तीर्थक्षेत्रातील पवित्र जलाने कलश भरणे, त्यात सोने आणि 5 रत्ने टाकून पंचपल्लव ठेवणे ही सर्व कामे वेदातील मंत्राने उच्चार करून करावीत. पूजेचे साहित्य जवळ ठेवावे. मंगलमय वातावरण करण्यासाठी गाणी आणि वाद्ये असणेही आवश्यक आहे. नंदातिथी म्हणजेच प्रतिपदेमध्ये हस्त नक्षत्र असेल तर त्यावेळी केलेली पूजा उत्तम मानली जाते.
पहिल्या दिवशी योग्य प्रकारे केलेली पूजा लोकांच्या मनोकामना पूर्ण करते. व्रत, उपवास, एकभुक्त व्रत किंवा नक्तव्रत यापैकी कोणताही एक व्रताचा नियम पाळावा. मग अशी प्रार्थनापूर्वक प्रतिज्ञा करावी. देवी, तू जगाची जननी आहेस. मी सर्वोत्तम Navaratri व्रत पाळीन. आई, कृपया माझ्या सर्व कामात मला मदत करा. नवरात्रीचे व्रत पूर्ण करण्यासाठी आपल्या क्षमतेनुसार नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. त्यानंतर पद्धतीसह मंत्रोच्चार करून पूजा करावी. चंदन, कापूर, मंदार, कमळ, अशोक, चंपा, कन्हेर, मालती, ब्रह्मपुष्प इत्यादी सुगंधित फुले, सुगंधित बिल्वची पाने आणि अगरबत्ती जगदंबे. त्यानंतर पद्धतीसह मंत्रोच्चार करून पूजा करावी. चंदन, अंगूर, कापूर, मंदार, कमळ, अशोक, चंपा, कनेर, मालती, ब्रह्मपुष्प इत्यादी सुगंधित फुले, सुंदर बिल्वची पाने आणि अगरबत्तीने जगदंबेची पूजा करावी. अनेक प्रकारची फळे प्रसादात ठेवावी. अर्घ्य देणे नितांत आवश्यक आहे. नारळ, लिंबू, डाळिंब, केळी, संत्री, फणस इत्यादी सर्व फळांसह देवीची पूजा करावी. नंतर भक्तिभावाने देवीला प्रसादामध्ये भोजन अर्पण करावे. हवन करण्यासाठी त्रिकोणी कुंड बनवावे किंवा त्याहून चांगली वेदीही बनवता येईल, पण तीही त्रिकोणी असावी. देवी भगवतीची रोज सकाळी, दुपारी, संध्याकाळी विविध सुखद पदार्थांनी देवीची पूजा करावी. खाली जमिनीवर झोपावे. कुमारी मुलींची दैवी वस्त्रे, दागिने आणि अमृताएवढे गोड अन्न देऊन पूजा करावी. पहिल्या दिवशी एक कुमारी मुलीची पूजा करावी. नंतर प्रत्येक दिवशी एक वाढवावी. दुसऱ्या दिवशी 2 मुलींची आणि तिसऱ्या दिवशी 3 मुलींची पूजा करावी. अशा प्रकारे नवव्या दिवशी 9 देवीचे kanyapujan केले जावे. सत्ता असतानाही यज्ञात धनाचा कंजूषपणा करणे अत्यंत निषिद्ध आहे. 1 वर्षाच्या मुलीला पूजेत नेऊ नये, कारण तिला नैवेद्य वगैरे गोष्टींचा वास किंवा चव पूर्णपणे माहीत नसते. जे किमान 2 वर्षाचे असेल त्यालाच कुमारी म्हणतात. 3 वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती आणि 4 वर्षाच्या मुलीला कल्याणी म्हणतात. 5 वर्षाच्या मुलीला रोहिणी, 6 वर्षाच्या मुलीला कालिका, 7 वर्षाच्या मुलीला चंडिका, 8 वर्षाच्या मुलीला शांभवी, 9 वर्षाच्या मुलीला दुर्गा आणि 10 वर्षाच्या मुलीला सुभद्रा म्हणतात. यापेक्षा वरच्या दर्जाच्या मुलींची पूजा करू नये. ती सर्व कृतींमध्ये निंदनीय मानली जाते. या नावांची नीट पूजा करावी. त्या 9 मुलींच्या पूजेचे परिणामही सांगितले आहेत. दुःख आणि दारिद्र्य दूर करण्यासाठी कुमारिकेची पूजा करावी. या पूजेने शत्रू कमी होतात आणि धन, वय आणि शक्ती वाढते. देवी त्रिमूर्तीची पूजा केल्याने धर्म, अर्थ, काम या 3 श्रेणींची पूर्तता होते. यासोबतच संतान आणि नातवंडांच्या संपत्तीचेही आगमन होते. ज्या राजाला ज्ञान, विजय, राज्य आणि सुखाची इच्छा आहे त्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करणाऱ्या कल्याणी देवीची अखंड पूजा करावी. शत्रूपासून बचाव करण्यासाठी कालिका देवीचे भक्तिभावाने पूजा करावी.
चंडिका देवीच्या पूजेने समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. एखाद्याला मोहिनी घालणाऱ्या दारिद्र्य आणि दुःख दूर करण्यासाठी शांभवी देवीची पूजा केली पाहिजे. कोणतेही कठीण काम पूर्ण करताना किंवा दृश्य शत्रूला मारायचे असल्यास दुर्गा देवीची पूजा करावी. त्यांची भक्तिभावाने पूजा केल्याने दिव्य सुखाचीही प्राप्ती होते. इच्छा पूर्ण होण्यासाठी देवी सुभद्राचीही नेहमी पूजा करावी. रोगांच्या निवारणासाठी मानवाने रोहिणीची अखंड पूजा करावी. भक्तिभावाने भरल्यानंतर श्रीरस्तू किंवा श्रीयुक्त मंत्र किंवा बीजमंत्राने पूजा करण्याचा नियम आहे. मंत्रांचा अर्थ पुढीलप्रमाणे आहे. मी त्या कुमारी देवीची पूजा करते जी स्कंद आणि ब्रह्मादी देवांची प्रेमाने निर्मिती करते. सत्व इत्यादी तीन गुणांसह तिने रूपे धारण करणारी, अनेक रूपे असलेली आणि तिन्ही कालात विराजमान असणाऱ्या त्रिमूर्ती देवीची मी पूजा करते. मी कल्याणी देवीची पूजा करते, जी सर्व इच्छा पूर्ण करते, जिचा स्वभाव भक्तांचे कल्याण करण्याचा आहे, ज्याची अखंड पूजा केली जाते. मी रोहिणी देवीची पूजा करते, जी सर्व प्राणीमात्रांचे संचित बीज पेरते. मी कालिका देवीची पूजा करते, जी कल्पाच्या शेवटी संपूर्ण ब्रह्मांड आणि तिच्या प्राण्यांना विलीन करते. मी देवी चंडिकेची पूजा करते, जिचे स्वरूप अत्यंत तेजस्वी आहे, जी चंड आणि मुंडकांचा नाश करणारी आहे. त्या कृपेने गंभीर पापांचा त्वरित नाश होतो. मी शांभवी देवीची उपासना करते, जिचे स्वरूप वेद आहे, जिचे स्वरूप कारणांचा अभाव प्रकट करते आणि जिचा नैसर्गिक गुण सर्वांना आनंदित करणे आहे, जे नेहमी भक्तांचे संकटांपासून रक्षण करते आणि दुःख दूर करते. मी दुर्गा देवीची पूजा करते, जिच्या कार्यामुळे मला आनंद मिळते आणि ज्याला देव देखील समजू शकत नाही. मी वाईटाचा नाश करणारी देवी सुभद्राची पूजा करते, जी भक्तांच्या कल्याणात सदैव मग्न असते, जेव्हा तिची योग्य प्रकारे पूजा केली जाते. पंडितांनी या मंत्रांनी मुलींची पूजा करावी. वस्त्र, दागिने, माळा, चंदन इत्यादी उत्तमोत्तम वस्तूंची पूजा करावी. आता या कन्यापूजनासाठी कोणत्या मुलींची निवड करावी त्याबद्दल व्यासजी माहिती देतात. कोणत्याही प्रकारच्या रोगांपासून मुक्त, उत्कृष्ट रूप असलेली, सुंदर असलेली आणि स्वतःच्या आईवडिलांपासून जन्मलेल्या मुलीचीच पूजा केली पाहिजे. या सर्व कार्यांच्या सिद्धीसाठी ब्राह्मण कन्येची पूजा करावी. युद्धात विजय मिळवण्यासाठी क्षत्रियाच्या कन्येची पूजा करावी आणि व्यापारात लाभ होण्यासाठी वैश्य आणि शूद्र कन्येची पूजा करावी अशी श्रद्धा आहे. ब्राह्मण आणि क्षत्रियांनी ब्राह्मणांच्या कन्येची पूजा करावी. ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या तीनही वर्गातील मुलींची पूजा करण्याचा वैश्यांचा नियम आहे. चारही जातीच्या मुली शूद्रांसाठी पूजनीय आहे. कलाकुसर करणाऱ्या आपापल्या वंशातील मुलींची त्यांच्या क्षमतेनुसार पूजा करावी. नवरात्रीच्या विधीत अखंड भक्तिभावाने पूजा करावी. नवरात्रीत जर रोज पूजा करणं शक्य नसेल तर विशेषतः अष्टमीच्या दिवशी पूजा करणे अत्यंत आवश्यक आहे.
Navaratri पूजनाचे महात्म्य सांगणारी एक प्राचीन कथा पुराणामध्ये आलेली आहे. दक्षाच्या यज्ञाचा नाश करणारी देवी भद्रकाली अष्टमीला अवतरली होती. तिची आकृती खूप भयानक होती. कोट्यवधी योगिनी त्यांच्या सोबत होत्या. त्यामुळे अष्टमीला विविध भेटवस्तू, सुगंध आणि हार घालून देवी भगवतीची अखंड पूजा करावी. या दिवशी हविष्य हवन, ब्राह्मण भोजन आणि फळे, फुले इत्यादी दान करणे भगवती जगदंबेला प्रसन्न करते. असे म्हटले जाते की जर एखाद्याला संपूर्ण नवरात्रीमध्ये उपवास करता येत नसेल तर 3 दिवस उपवास करूनही उपरोक्त फलप्राप्ती होऊ शकते. सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तिन्ही रात्री उपवास करून देवीची आराधना केल्यास सर्व फल प्राप्त होतात. देवपूजा, हवन, कुमारी पूजा आणि ब्राह्मण भोजन ही 4 कार्ये पूर्ण करून सांगोपांग नवरात्रीचे व्रत पूर्ण होते असे सांगितले जाते. जगातील इतरांइतके उपवास आणि वैविध्यपूर्ण दानाचे अनेक प्रकार आहेत. त्यांची तुलना या नवरात्रीच्या व्रताशी कधीही होऊ शकत नाही, कारण या व्रताने धनधान्य मिळते, सुख व संपत्ती मिळते. हे दीर्घायुष्य, आरोग्य, स्वर्ग आणि मोक्ष प्रदान करण्यास सक्षम आहे. म्हणून ज्याला ज्ञान, संपत्ती आणि पुत्रप्राप्तीची इच्छा आहे त्याने सौभाग्य देणारे हे शुभव्रत पाळावे. या व्रताच्या प्रभावाने ज्ञानाची इच्छा असणाऱ्या व्यक्तीला सर्व ज्ञान प्राप्त होते. ज्याचे राज्य हिसकावले गेले आहे त्याला पुन्हा बहाल करण्याची क्षमता या व्रतामध्ये आहे. हे अगदी खरे आहे. ज्याने मऊ बिल्वाच्या पानांना रक्तचंदन लावून भवानीची आराधना केली तो पृथ्वीचा राजा आहे. भगवती ही कल्याणाची मूर्ती आहे. ती कधीही जन्म घेत नाही आणि कधीही मरत नाही. ब्रह्मा, विष्णू, शंकर, सूर्य, अग्नी, वरुण, कुबेर आणि इंद्रप्रभृती ज्या देवतेचे मोठ्या आनंदाने ध्यान करतात त्याच चंडिका देवीची उपासना मानव का करत नाही? म्हणून म्हटले आहे की त्याचा स्वाहा आणि स्वधा या नावांचा जप केल्याने देव आणि पितर संतुष्ट होतात. यामुळे श्रेष्ठ ऋषी सर्व यज्ञांमध्ये मंत्रासह मोठ्या आनंदाने त्यांचा उपयोग करतात. प्राचीन काळातील एक कथा आहे. एक गरीब वैश्य होता. तो खूप दुःखी होता. कोसल देशातील एका गृहस्थाने त्याचे लग्नही करून दिले होते. त्याला बरीच मुले होती, पण त्यांची भूक कधीही भागली जायची नाही. त्याच्या मुलांना संध्याकाळी कधीतरी खायला मिळायचं तर कधी मिळायचं नाही. वैश्यही कधीतरीच जेवायचा. भूक लागली असूनही इतरांच्या मदतीसाठी तो सदैव तत्पर असायचा. अशा प्रकारे कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे खूप कठीण होते. त्या वैश्याच्या मनात अपार चिंता होती, पण तो सदैव धर्मात मग्न होता. त्याच्या संवेदना शांत झाल्या. तो अतिशय सदाचारी होता. देव, पितर आणि पाहुणे यांची पूजा केल्यानंतर तो आपल्या आश्रितांना जेवू घालत असे आणि नंतर स्वतःही अन्न खात असे. हा त्या वैश्याचा नित्यक्रम होता.
असाच त्याचा वेळ जात होता. त्याच्या उत्कृष्ट गुणांमुळे त्याला सुशील हे नाव पडले होते. गरिबाने अत्यंत घाबरलेल्या भुकेल्या वैश्याने शांत ऋषींना विचारले. सुशील म्हणाला, ब्राह्मण देवा, तुमची बुद्धी अतिशय अद्वितीय आहे. कृपया आज माझ्यावर दया करा आणि माझी गरिबी कशी दूर होईल ते मला सांगा. तुझ्या कृपेने माझे कुटुंब आता सुखी होईल. अशा प्रकारे सुशील वैश्य यांनी विचारल्यानंतर उत्तम व्रताचे पालन करणारा ब्राह्मण अतिशय आनंदित झाला. तो वैश्याला म्हणाला, वैश्यवर, आता सर्वोत्तम नवरात्रीचे व्रत पहा. यामध्ये भगवती जगदंबेची पूजा, हवन व ब्राह्मण भोजन करावे लागेल. वेदांचे पठण, भगवतीच्या मंत्रांचा जप आणि होम इत्यादी सर्व क्रिया आहेत. पण या क्रिया तुमच्या सामर्थ्यानुसार करा. तुमचे काम नक्कीच पूर्ण होईल. वैश्य, यापेक्षा मोठे व्रत जगात दुसरे नाही. या व्रतात पवित्र आणि शुभ व्रताला Navaratri व्रत म्हणतात. हे व्रत नेहमी पाळल्याने ज्ञान आणि मोक्ष प्राप्त होतो. आनंद आणि संतती वाढते आणि शत्रू या व्रतापुढे टिकू शकत नाही. प्रभू रामचंद्र राज्यातून निघून गेल्यानंतर काही काळानंतर ते सीतेपासून वेगळे झाले. त्यानंतर त्यांनी किष्किंधामध्ये हे व्रत पाळले. त्यावेळी सीतेपासून विभक्त झाल्यामुळे भगवान राम अत्यंत व्यथित होते. त्यांनी हे नवरात्रीचे व्रत पाळले आणि विधीप्रमाणे देवी जगदंबेची पूजा केली. मग त्यांना जगज्जननी सीता मिळाली. त्यांनी विशाल समुद्रावर पूल बांधला. पराक्रमी रावण आणि कुंभकर्ण मारले गेले. रावणकुमार मेघनाद यांचे जीवन संपले. त्यानंतर ते अयोध्येला गेले आणि अखंड राज्य केले. ब्राह्मणांचे हे ऐकून वैश्यांनी त्याला आपले गुरु मानले. तसेच मायाबीज नावाच्या भुवनेश्वरी मंत्रकीने त्यांच्याकडून दीक्षा घेतली. त्यानंतर नवरात्रीचे व्रत पाळल्यानंतर त्यांनी मोठ्या भक्तिभावाने आणि संयमाने नामजप सुरू केला. त्यांनी आपल्या क्षमतेनुसार अनेक प्रकारच्या वस्तू गोळा केल्या आणि त्यांच्याबरोबर भवानीची पूजा केली. ते 9 वर्षे प्रत्येक नवरात्रीत भगवतीच्या मायाबीज मंत्राचा जप करत राहिले. 9व्या वर्षीच्या नवरात्रीत शेवटच्या अष्टमीच्या दिवशी मध्यरात्री भगवतीने त्या वैश्याला दर्शन दिले. तसेच त्याला विविध प्रकारचे वरदान देऊन उपरुक्त केले. अशा प्रकारच्या कथेवरून हे Navaratri व्रत किती पूजनीय आहे हे तुम्हाला कळलेच असेल. सर्व व्रतांमध्ये Navaratri व्रत हे अतिशय महत्त्वाचे आणि आनंदाचे मानले जाते. सर्वत्र अगदी आनंदाने आणि जल्लोषामध्ये साजरे केले जाते. धन्यवाद.